मी एक तुकाराम महाराजाचं अभंग म्हणत आहे. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविले गाता, इंद्रायणी डोहामध्ये बुडविले गाता. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. नामदेव संत झाले, पायरीला जागा दिले. नामदेव संत झाले, पायरीला जागा दिले. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविले गाता, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. नामदेव संत थोर, संत लोळे पायावर. नामदेव संत थोर, संत लोळे पायावर. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. तुकारामाची ऐकून वाणी, तुकारामाची ऐकून वाणी, गाथा घेऊन आले इंद्रायणी, गाथा घेऊन आले इंद्रायणी. तुकारामाची ऐकून वाणी, गाथा घेऊन आले इंद्रायणी. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता, इंद्रायणी डोहामध्ये बुडविले गाता. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.